अजून मी इस्त्रीसुद्धा लावली नाही बाबा, इस्त्रीसुद्धा खाली गेला तिथं पोहोचला तोपर्यंत. Babdya, ए ए हिरो, करामतीचे एक नंबर करामती. Babdya उठतो का? उठतो का? हा उठ, चल उठ. ते बघ Babdya, ए बाळा, ऐकायचंच नाही. उठ उठ ना, उठ ना Babdya. तुझे ना हे नाटकं दररोज आहेत बरं का. तिकडे झोप की पलीकडे नाही जागा तुला, तू तेवढ्याच जागेवरती ऍडजस्ट करतोय टी शर्टवर. ते बघ, अरे काय करतोय त्या टी शर्टचं काय. उठ, ते बघ पांघरून घेतय ते त्या हाताने धरलं टी शर्ट. ते बघ, ते बघ पायाने. बाळा बब्या, ए उठ उठ उठ, चल उठ. हात सुद्धा लावून दे ना, चल उठ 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 Babdya, उठ चल उठ उठ. नाही दिमास टी शर्ट तो कसं तू वळून धरतोय. तुझं आहे का? तुझं आहे का टी शर्ट? हा ते बघ, सोड माझं आहे ते, सर्व बाजूला हट. शंभो इकडे. हुशार आहे का ना बाबा तू? हा मग हुशार असतो, असं येड्यावर नाही करायचं बाबाला. हा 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 हुशार आहे ना Babya. ए बाळा, ए Babdya, ऐक ना, ऐक तर. हुशार असतो का नाही तू? हा मग हुशार आहे तर मग ऐकत जा ना बाबा जरा. ते बघ जाणून बुजून करतो का मला तू? तेवढं बरं जमतं म्हणायला. उठ, सरक बाजूला. हसू नको तू, दात काढू नको. बघू दात. छान आहे तांदूळ. चावतो का मला? चावतो, चावतो का मला? चावतो. चल उठ, सरक बाजूला, बाजूला सरक, उठ उठ उठ. ए इकडे इकडे, तू बी साथीदार असतो याला साऱ्या कामात. उठ उठ रे Kingbabdya, जा पळ, जा तिकडे खेळ बाहेर, जा खेळ, जा खेळाय, जा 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 खेळाय, जा खेळाय. मस्ती करू नको बाब्या, Kingbabdya, मस्ती नाही करायची. मला उशीर झालाय, सरक चल. <laughs> सरक, उठ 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 उठ. <laughs>